नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे मी बनवणार आहे मस्त असे दम आलू बनवणार आहे. आणि दम आलू बोलले की थंडीच्या सीझनमध्ये इझिली भाजी मार्केटमध्ये आपल्याला हे अवेलेबल असतात. बाकीच्या सीझनमध्ये जर आपण बघितलं ना तर हे छोटे छोटे बटाटे आपल्याला नाही भेटत, पण जे आपला थंडीचा सीझन आहे त्याच्यामध्ये पटकन असं मार्केटमध्ये भेटतात हे आपल्याला. त्यामुळे मी आज दम आलूचा बेत ठेवलेला आहे. अगदी जसं आपण हॉटेलमध्ये खातो ना तशी टेस्ट आपण घरी देखील बनवू शकतो. बनवायला अगदी सोपे आहे आणि खायला तर खूपच मस्त लागतात. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. इथे मी दम आलू बनवण्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, म्हणजे छोटे बटाटे घेतलेले आहे. हे अगदी छोटे छोटे बटाटे आपल्याला घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला बटाट्याची पूर्ण वरची साल जे आहे ते काढून घ्यायची आहे. ह्या पूर्ण अशी व्यवस्थित क्लीन करून घ्यायची वरची त्याची साल. त्यानंतर स्वच्छ धुवून आपल्याला अशा बटाट्याला चीर करून घ्यायचं. चीर म्हणजे आपल्याला कट नाही करायचं, फॉर्क स्पूनने छोटे छोटे होल करून घ्यायचे चारी बाजूने. अशा आपल्याला सगळ्या बटाट्यांना होल करून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर आपल्याला हे जे बटाटे सगळे होल करून झाले ना की आपल्याला गरम तेल करायचं आहे कढईमध्ये. एक दोन तीन चमचे मी इथे तेल गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. तुम्ही तूप किंवा बटर घालू शकता, ऑप्शनल आहे, तुम्हाला जे आवडेल ते घालू शकतात. किंवा तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकता. मी इथे डीप फ्राय नाही केलेले आहे, शॅलो फ्राय केलेले आहे. तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. आणि हे आपल्याला एक मीडियम गॅसवर सात आठ मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. हलकेसे फ्राय झाले ना की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि एक थोडंसं मीठ घालायचं. मीठ इथे जास्त नाही घालायचं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे, जेणेकरून थोडंसं बटाट्याला आपल्या मीठ लागेल. आणि हे बघा व्यवस्थित असं तेलामध्ये कंटिन्यू परतत आपल्याला हे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर किती मस्त असं बटाट्यांचं आलेलं आहे. अशा प्रकारे आपले बटाटे फ्राय करून झालेले एक अर्धा मिनिटासाठी आपल्याला हे फ्राय करायचं आहे. तुम्ही डीप फ्राय करत असाल तर ते लव लगेच फ्राय होतं. त्यानंतर फ्राय करून झाले ना की हलकेसे थंड झाले की हलकंसं हाताने आपल्याला हे दाबून घ्यायचे आहे. जास्त म्हणजे पूर्ण कुस्कर नाही करायचं, हलकंसं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर दम आलूची जी भाजीची ग्रेव्ही आहे ती बनवण्यासाठी मी इथे तीन मोठे कांदे चिरून घेतलेले आहे आणि तीन टोमॅटो चिरून घेतलेले आहे. तेल गरम करून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं खडा मसाला घालायचा. खडा मसाल्यामध्ये मी एक दोन दालचिनीचे तुकडे, एक दोन वेलची, काळी मिरी आणि लवंग घातलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आपण कांदा उभा चिरून ठेवलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे आणि कांदा अगदी गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. बघा तेलात व्यवस्थित असा परतून झालेला पाहिजे.
कांद्याचा हलकासा कलर चेंज झाला ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण बटाटे सॉरी टोमॅटो जे चिरून घेतलेले आहे ना ते घालायचं आहे. अगदी सगळं आपल्याला हे तेलामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. कांदा आपला हे बघा व्यवस्थित असा गोल्डन कलर आलेला आहे. मग आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण टोमॅटो चिरलेले आहेत ते घालून घेणार आहे. टोमॅटो घालून पण आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो आपल्याला तेलामध्ये आहे ना तो पूर्ण असा म्हणजे मऊशीर झालेला पाहिजे. व्यवस्थित असं तेलामध्ये परतून झालं ना की हे पूर्ण मिश्रण थंड झालं झालं ना की मग आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. गरम आपल्याला हे लावायचं नाही, थंड झालं कीच लावून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक दोन काजूच्या बिया पण टाकू शकता, पण इथे मी नाही टाकली आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये अजून दोन चार चमचे तेल गरम करायचं आहे. तेलामध्ये तुम्ही पाहिजे तर अजून थोडं बटर घालू शकतात, पण मी बटाटे फ्राय करताना बटर घातलेलं आहे, सॉरी तूप घातलेलं आहे, त्यामुळे मी ते नाही घातले आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तूप बटर दोन जे पाहिजे ते यूज करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे एक चमचा जिरं घालायचं आहे, एक तेजपत्ता घालायचा आहे, लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद आणि गरम मसाला घालायचा आहे. हे व्यवस्थित तेलामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. एक दोन चिमूट आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. हे बघा तेलामध्ये व्यवस्थित असं परतून झालं ना, जे आपण वाटण तयार केलं आहे म्हणजे कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही तयार केली आहे ना ती घालून घ्यायची आहे. ती घालून आपल्याला तेलामध्ये हे अगदी असं म्हणजे पूर्ण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आता एक चमचा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट घातलेली आहे. हे देखील आपल्याला घालून पूर्ण असं कंटिन्यू फिरवत आपल्याला हे ग्रेव्ही जी आहे ती मस्त अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण अशी थोडीशी ड्राय होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता थोडंसं हलकंसं म्हणजे बाजूने असं वाटण तेल सोडायला लागलं ना तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. तुम्ही बघू शकता साईडला असं थोडं थोडं तेल सुटलेलं आहे. मग इथे मी एक चमचा फ्रेश दही घातलेलं आहे. इथे दही घालताना आपल्याला फ्रेश दहीच घालायचं आहे, जास्त दिवसांचं दही किंवा आंबट दही असतं ना ते नाही घालायचं आहे. ते फ्रेश दही जे असतं ना तेच घालायचं आहे. दही घालून देखील आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. दही घालताना गॅसची जी फ्लेम आहे ती ती बारीक ठेवायची, नाहीतर घ दही जे आहे तुम्ही फास्ट गॅसवर जर तुम्ही दही टाकलं ना ते लगेच फाटतं, त्यामुळे आपल्याला हलकंसं फिरवताना बारीक गॅसच ठेवायचा आहे. त्यानंतर त्यानंतर गरजेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्हाला इथे पाणी ॲड करायचं आहे. हे बघा त्यानंतर आपण जे बटाटे फ्राय करून ठेवलेले आहे, छोटे छोटे दम आलू, ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला इथे आणि थोडीशी बारीक चिरलेली ओली कोथिंबीर घालायची. थोडंसं क्रश करून आपल्याला इथे कस्तुरी मेथी हे देखील तुम्ही घालू शकता. व्यवस्थित हे पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित एकजीव झाला ना की आपल्याला हे बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून एक आठ दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या बटाट्यामध्ये आपला मसाला जे आहे तो मस्त असा मुरून जाईल. त्यामुळे व्यवस्थित असं आठ दहा मिनटं आपल्या सॉरी दहा पंधरा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. तुम्ही बघू शकता किती मस्त असं दम आलूची भाजी आपली म्हणजे दम आलूचा मसाला रेडी झालेला आहे. त्यानंतर आपण इथे तडका देणार आहे. तडकासाठी तडका पॅनमध्ये मी तेल गरम केलेलं आहे, एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि आपली जी लाल तिखटवाली सुकी मिरची असते ती घातलेली आहे. तुम्ही पाहिजे तर इथे अजून मसाले पण ॲड करू शकता, तुम्हाला थोडंसं स्पायसी पाहिजे तर. आणि मस्त असं तडका द्यायचा आहे दम आलूला. एक दोन मिनटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपला दम आलूची भाजी रेडी झालेली आहे किंवा दम आलू मसाला रेडी झालेला आहे. किती छान असा कलर आलेला आहे, खायला तर खूपच मस्त लागतं. हे चपाती दे चपातीसोबत खायला खूप छान लागतो आणि अगदी जसं आपण हॉटेलमध्ये जशी ही दम आलूची भाजी खातो ना, अगदी तशीच टेस्ट आपण घरी देखील बनवू शकतो. हे तुम्ही बघ बघितलंच आहे किती सोपी आहे ही बनवायला आणि मुलांना सॉरी मुलांना देखील ही खायला खूपच आवडते आवडते. आणि आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की घरी ही रेसिपी ट्राय करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.